घ्या म्हणायचं, कढीपत्ता घेऊ का? तर आज मी आता तुम्हाला एक सांगते की मी आज करणारे नाचणीचे पौष्टिक चविष्ट डोसे, याही पूर्वी तुम्ही बघितलेले. आज मी डोसे न करता करणारे आंबोळी किंवा घावन. प्रकार सगळा तोच, रेसिपी तीच, नाव तेवढं वेगळं आहे. उकाड्यामुळे थंड थंड खायला पाहिजे. चला दाखवते तुम्हाला. हे बघा किती छान नाचणीचं पीठ, रवा आणि आपलं डोसा प्रेमिक्स, ज्याच्यात भरपूर डाळी आहे, ज्वारी आहे, खडा मसाला आहे, सर्व सर्व आहे. आणि इकडे मी तेल ठेवलेलं आहे. आता तवा गरम झालेला आहे. तुम्हाला सांगते, काल ना काही कारणामुळे मी उपीट खाल्लं बरं का. थांबा देते मग पाणी प्यायला. उष्ट करू नका, कारण उष्ट केलं तर धुवून ठेवावं लागते. पाण्याची आहे टंचाई, वरून प्या पाणी.
हे आले का गोळ्या?
कोण? अहो तो संध्याकाळपर्यंत देईल, आता लगेच कसा देईल? सकाळी तो ऑर्डर करणार, मग संध्याकाळपर्यंत घरी आणून देणार. तरी मी त्यातून सांगते त्याला लवकर आणून द्यायला.
नाही, तू गोळ्या.
होय बरोबर आहे, पण तुमच्या बाकीच्या बीपीच्या वगैरे घ्या की, त्या काय बदललेल्या नाही आहेत ना तुमच्या. ज्या बदललेल्या आहेत तेवढ्या आधीचीच खावा, मग नंतर हे करा. सगळा गोंधळ. तर सांगायचं म्हणजे काल आमच्या इथे आमच्या डॉक्टरांच्याकडे जवळच एक दवाखाना आहे, त्यांच्याकडे त्यांनी दर 1 मेला, आता हा कधी येईल तुम्हाला येईल तेव्हा येईल हा ब्लॉग, दर 1 मेला ते हे लावतात, शिबिर लावतात. मग त्याच्यामध्ये 3 महिन्याची शुगर म्हणजे HbA1c, haemoglobin बघतात, पुन्हा लिपिड प्रोफाईल बघतात, म्हणजे लिव्हरचं सगळं तुमचे फंक्शन्स कशी आहेत हे सगळं त्याच्यामध्ये कळतं. तसंच थायरॉईड बघतात, ECG, BP हे सगळं तिथं बघितलं जातं. सकाळी 8:30पासून आम्ही तिथंच होतो. मग म्हणजे माझी पण तपासणी सगळी, आता हे तिसरं वर्ष आहे, माझी पण सगळी तपासणी करून घेतली, यांची पण सगळी तपासणी करून घेतली. माझं रक्त कमी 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 होत चाललेलं आहे गेले 3 वर्ष. सुरुवातीला 12 होतं, मग 10 झालं, मग आता 8 झालेलं आहे आता. तर काय कळेना का वर चढेना, काही कळत नाही आहे. <clears throat> खरं तर लाईफस्टाईल चांगली आहे, सगळं खाणंपिणं योग्य आहे, ठीक आहे, काहीतरी व्हायला लागलेलं <laughs> पण ओके. तुम्ही जे मला सारखं म्हणता मॅडम तुम्हाला दम लागतोय दम लागतोय, तो कदाचित त्याच्याचमुळे लागतोय. आणि तेच काकांचं सुद्धा आता शुगर वगैरे सगळी कंट्रोलमध्ये आलेली आहे, सगळं छान झालेलं आहे. फक्त एक गोळी ते रात्रीची घेत नाहीत, कारण ती गोळी घेतल्यावर की त्यांना म्हणजे रक्त पातळ व्हायची गोळी घेतली की त्यांना जरा त्रास होतो, गरगरल्यासारखं होतं, जीभ जड होते, मग त्यामुळे त्यांना ती घ्यायची नव्हती, घेत नाही आहेत. मग तसं ते आज डॉक्टरांनी बघितलं सगळं छान आहे, पण ते एक गोळी घेत नाही आहेत म्हटल्यावर त्यांनी नेहमीची त्यांची जी गोळी शुगरची होती ती त्यांनी जरा चेंज करून दिलेली आहे.
तर आता आधीच्या गोळ्या बदलून आणायला पाहिजेत. तर मी केला आहे फोन, ते केमिस्ट आहेत, त्यांचं दुकान आहे, ते घरपोच आणून देतात. हल्ली सगळीकडं ही सेवा खूप चांगली आहे की घरपोच सगळेजण आणून देतात. तर ते आम्ही बोलत होतो. तुम्ही म्हणाल काय बोलत होता, तर ते बोलत होतो. आणि हे का बोलत होते मी तुमच्याशी, की असं बऱ्याच वेळेला आपण म्हणतो शुगरची गोळी आपल्याला सूट होत नाही आहे, सूट होत नाही आहे, किंवा एखादी गोळी आपल्याला सूट होत नाही आहे, तर आपण ते ताबडतोब डॉक्टरांना सांगितलं पाहिजे, कारण की हल्ली सगळ्याला ऑप्शन आहेत. तर त्या पद्धतीने आज आता त्या ह्यांना म्हणजे रक्तपातळ व्हायची गोळी त्यांना सहन होत नाही आहे, तर मग त्यामुळे ते आता दुसऱ्या गोळ्या चालू करायच्या त्यांना. पण एकाच गोळीमध्ये सर्व गोळ्यांचं कॉम्बिनेशन, म्हणजे सारख्या सारख्या वेगळ्या गोळ्या घ्यायला लागू नयेत असा त्याचा अर्थ. आणि एक तुम्हाला एक गोष्ट तुमच्याशी शेअर करायची होती की उन्हाळ्यामुळे काय गोंधळ झाला. उन्हाळा आहे, अलीकडे मी ड्रेसेस वापरत होते, कारण की <clears throat> काहीतरी किरकोळ किरकोळ म्हटलं आता उन्हाळा आहे, कॉटनचे ड्रेसेस वापरावेत, वरती फ्रॉक टाईप घालायचं आणि खाली ते लेगिन वगैरे घालायचं. तर खाली परकरसारखं घातलं तर काय होणार वाटलं नाही, पण 3 दिवस मी जवळजवळ लेगिन घातली वेगळी वेगळ्या. तर तुम्हाला सांगते चौथ्या दिवशी, आणि तसंसुद्धा उन्हाळ्यामध्ये कसं होतं, थोडासा हा सेन्सिटिव्ह विषय आहे स्त्रियांच्यासाठी, पण सांगते आज आता तुम्हाला. तर स्त्रियांच्यासाठी कसं होतं की नाही म्हटलं तरी निक्कर ओली राहते आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये केसामुळे इन्फेक्शन होतं, घाम तिथे मुरतो, मग यासाठी मग ओलेपणा राहतो त्या ठिकाणी. तर मग त्यासाठी म्हणून मग कसं होतं की काय करावं काय करावं, सारखं तरी किती बदलणार हाही प्रश्न असतो. मग त्या ठिकाणचे अर्थातच थोडेसे केस कमी करायला लागतात किंवा कमी केले जातात निकरच्या आतले, प्युबिक हेअर म्हणतो आपण त्याला, तर ते जरा बारीक करावेच लागतात. पण कसं झालं यावेळेला थोडासा की इतके ते बारीक जास्त झाले, मग आपल्याला असं वाटतं ना सारखं सारखं कुठे ते, तर त्यामुळे पण तुम्हाला म्हणजे रेझर इन्फेक्शन म्हणून जे असतं, म्हणजे पूर्ण काही आपण ते बाल्ड करत नाही किंवा पूर्ण गुळगुळीत करत नाही, पण जरी आपण ते बारीक केले तरी ते नवीन उगवणारे जे केस असतात ना ते टोचतात नंतर त्या स्किनला, आणि ती स्किन इतकी म्हणजे इतकी ती सेन्सिटिव्ह आणि इतकी नाजूक असते त्या ठिकाणची बाथरूमच्या जागेची जी स्किन असते. तर हे नवीन उगवणारे जे केस असतात किंवा कट केलेले जे केस असतात ते टोचतात आणि मग ते टोचून टोचून त्या ठिकाणी पुरळ उठते, खाजवतं, पुन्हा त्या ठिकाणी जखमा होतात, गरम गरम वाटतं, म्हणजे इन्फेक्शनच व्हायला लागतं तिथे, फंगल इन्फेक्शन आपण त्याला म्हणूया. तर ते फंगल इन्फेक्शन व्हायला लागलं. तर हाही अनुभव या आठवडाभर मला खूप जास्त त्रास दिला. तर म्हटलं तेही मी तुमच्याशी मला बोलायचं होतं की हेही उन्हाळ्याच्या दिवसातला हा बायकांना होणारा खूप मोठा त्रास आहे.
तर तो मलाही खूप झाला. मग त्याच्यासाठी शेवटी मला अँटीफंगल टॅबलेटच घ्यावी लागली. तोपर्यंत ते काही कमी झालं नाही. मी खूप प्रयत्न केला, ऑइंटमेंट लावली, खोबरेल तेल लावलं, सगळं केलं, पण वाढत नव्हतं, पण ते कमी होत नव्हतं. प्रचंड त्या ठिकाणी गरमपणा, बाथरूमला गरम व्हायचं, म्हणजे असं अक्षरशः उकळतं पाणी त्यानं आणि मग त्यानं जसं भाजायला पाहिजे तसं ते भाजायचं आणि ती जागा सगळी लाल व्हायची. पाणी लावून द्यायचं, पाणी लागलं तरी तिथं भयंकर त्रास व्हायचा आणि जखमाही झाल्या. केस टोचून टोचून येणारे जे म्हणजे केस ते कापल्यामुळे कसं झाले त्या ठिकाणी ते कडक झाले ना, तर त्यामुळे टोचून टोचून तिथं जखमाही झाल्या. एकूण तुम्हाला सांगते, गेले आठवडाभरचा माझा अजिबात अनुभव इतका वाईट होता. शेवटी आता अँटीफंगल गोळी मी घेतली, सुरू केली, पुन्हा ऑइंटमेंटही घेतलं. तुम्हाला माहिती आहे वजायनल ऑइंटमेंट कॅनेस्टिन म्हणून मिळतं, तर तुमच्या तिथं कुठलं मिळेल ते घ्या. तर त्यामुळे मग ती ऑइंटमेंट सारखी लावायची, खोबरेल तेल आंघोळीनंतर चोपडायचं सरळ, आणि अँटीफंगल गोळी मी आपलं ती चालू केली. 3च गोळ्यांचा तो कोर्स आहे. आज एक घ्यायची, म्हणजे काल रात्री एक घेतली, बरोबर त्याच वेळेला 72 तासांनी एक घेणार आणि एक घेणार, अशा पद्धतीची ती गोळी आहे. तर असा हा एकूण सगळा प्रकार झालेला आहे सगळ्या स्त्रियांच्या बाबतीत होणारा. म्हणजे त्या ठिकाणी हवा खेळती राहायला पाहिजे. कसं होतं की मेनापॉज नंतर म्हणजे आपली पाळी गेली की त्यानंतर आपल्या त्या ठिकाणच्या स्किनची इम्युनिटी पण कमी होते, खूप सेन्सिटिव्ह होऊन जाते ती स्किन, तिथले व्याधी प्रतिकार क्षमताच कमी होते, नाजूक हुळहुळतं असते सगळं, त्यामुळे फार काळजी घ्यावी लागते. त्या ठिकाणी रुक्षता आलेली असते ना वयोमानानुसार, पिरियड्स गेल्यानंतर तिथे रुक्षता येते सगळी, कारण की इस्ट्रोजन लेवल कमी होते ना आपले, तर इस्ट्रोजन लेवलचं हे सगळं काम असतं, स्किनना ड्रायनेस न येऊन देणे, तिथं त्या ठिकाणी स्निग्धता येणे, स्किनचा टोन टिकवून धरणे, इम्युनिटी वाढवणे, ते पण ते सगळं हळूहळू आपोआपच सगळं कमी व्हायला लागतं आणि असे प्रकार व्हायला लागतात. मला हे असं एकदा डिलिव्हरीनंतर एकदा झालं होतं, कारण डिलिव्हरीच्या वेळेला तसंसुद्धा त्या ठिकाणी पूर्ण शेविंग केलं जातं ना, तर त्यामुळे तसा तो प्रकार झाला. अतिशय दर्दनाक म्हणण्यासारखा तो प्रकार होता. अख्खा दिवस रात्र माझा असा भयंकर त्रास व्हायचा. त्यात माझ्या लक्षात आलं, साडी is the best. साडीमुळं हवा पण खेळती राहते, त्या ठिकाणची जागा अशी दबली जात नाही. एकूण हा असा सगळा प्रकार आहे. चला, ते सारखं कोणतरी येत असते. काय म्हणालात? चटणी ना? चटणी काय, डोसा पण आज इतका सुंदर वास तर घमघमायला लागलाय बघा. हां, नाचणीचा डोसा आज पण पण आणि आज पातळ झाला बघा किती छान, होय की नाही? एकदम मस्त झालाय आज. मस्त चहा तयार आहे आणि एक डोसा काकांचा खाऊन झालेला आहे आणि दुसरा बघा इतका पातळ झालेला आहे तरी सुद्धा किती सुंदर निघतोय. किती छान ना नाचणीचा चविष्ट पौष्टिक डोसा करून खावा. हे बघा किती छान पातळ आहे, मस्त. अर का रे तुटलास? एका हातात शूटिंग आणि एका हाताने हे केलं की तसं होतंय. मस्त झालाय. थांबा जरा आता बघा, वा आला का वास खमंग पातळ किती सुंदर झालाय की नाही. छान छान छान. त्यांचे ब्लाऊज आणलीस काय? बर बर. बघितलं तरी मस्त वाटतंय. नाश्ता बघितला तरी मस्त वाटला. वास आज अगदी रेडीमेड ह्याच्यासारखा वास आहे ग डोसे. चवीला तर अगदी रेडीमेड डोसा, उत्तप्पा आपण खातो तसं कर्नाटक स्टाईल झालंय. त्यात खोबऱ्याची चटणी आहे, लोणी, मस्त मस्त डोसा, मस्त मस्त उत्तप्पा नाचणीचा.